अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, मी डॉक्टर चिगळीकर, गडहिंग्लजमध्ये एका महाविद्यालयामध्ये अं, अर्थशास्त्र विषय शिकवायचं काम करतो. तर आपण आज अ, दुंडगे गावामध्ये अ, ही जी वसाहत आहे, मला वाटतं अ, नवीन वसाहत आहे, म्हणजे महापुराच्या नंतर, त्र्याऐंशीच्या महापुराच्या नंतर वसलेली वस्ती आहे. अ, त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अ, जे महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली आहे, तिला जुलैमध्ये एक वर्ष पूर्ण होतात. नेमकं लाभार्थी महिलांना ह्या योजनेबद्दल काय वाटतं अ, हे जाणून आपण घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर आपणाला सर्वांना अ, या योजनेचा लाभ मिळतो? मिळतो का?
हां,
मिळतो ना? अ, महिन्याला किती पैसे येतात आपल्या अकाउंटवर?
पंधराशे.
पंधराशेच.
पंधराशे रुपये येतात. मिळणारे जे पंधराशे रुपये आहेत, अ, म्हणजे हे नेमकं आपण अ, कुठल्या अ, गोष्टीसाठी किंवा कुठल्या कारणासाठी आपण खर्च करतो? एकटं एकटं सांगा वाटलं तर. ताई, तुम्ही तुम्ही काय खर्च करता?
ह्ಯಾಂಗ ಹೇಳಿ ನಾವೇನು ಹೊಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಗರೀಬ.
मराठीत मराठीत मराठीत
आमचा परिस्थिती गरीब आहे हो.
हां.
आमच्या कसं जन्मासाठी आम्ही वापरतो.
कशासाठी?
संसार आहे, संसारसाठी आम्ही वापरतो.
संसारासाठी आम्ही वापरतो.
संसारासाठी म्हणजे नेमकं काय आणताय संसारामध्ये?
बाजारच की हो.
बाजारच की हो, पंधराशे कुठं पुरणार आहे आम्हाला?
पुरणार आहे आम्हासनी.
हां हां हां. पंधराशे पुरत नाहीत म्हणून जरा जास्त मिळायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हा, वाटते की वाटते की.
किती मिळायला पाहिजेत आजी?
आता क कर्नाटकमध्ये दोन हजार देतात गृहलक्ष्मी म्हणून, आम्हाला बी दोन हजार पाहिजेच की हो.
दोन हजार पाहिजेत.
हो.
बरं, पण स- त्याच्यापेक्षा जास्त दिलं तर?
ते आणि कोण नको म्हणते सर?
हं.
कोण पैसे दिलं तर कोण?
हा, पैशाला कोण नको म्हणतात काय, पण हे देणारे देणारच पैसा.
दोन हजार तर मिळू दे हो.
दोन दोन हजार तरी मिळाले पाहिजेत, कारण महागाईनं सगळं वाढलेलं आहे, सगळं
हो हो, काय आता महाग आहे
होय, महागाई सुद्धा वाढले सर.
हं, सगळं वाढलेलं आहे.
आता.
काही पैसे शिल्लक अ, ठेवून, म्हणजे गेली वर्षभर मला वाटतं की आता चौदा पंधरा हजार रुपये मिळाले असतील. अ, काही त्यात अ, म्हणजे व्यवसायासाठी वापरला आहे काय?
नाही.
का म्हणजे वापरला नाही व्यवसायासाठी, त्याचं कारण काय आहे?
तेवढं काढायला बाजार.
असंच की हो, घर अडचणीसाठी याय यायला म्हणजे तेवढं काढायला घर गरजा घर खर्चासाठी.
पंधराशे मध्ये व्यवसाय काय करायचं सांगा. नाही हो, पंधराशे मध्ये व्यवसाय काय करायचा सांगा. काय येणार आहे त्यात आम्हासनी? काय एक भाजीपाल्याचा व्यवसाय केला तर बी ते पुरत नाही.
हां हां हां. हां हां हां.
हां, हो ना.
बरोबर.
कशासाठी वापरायचे ते? पण नुसतं साखर चापडे बी आणि तेल तेवढं येतंय.
बरोबर. हां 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 हां.
एवढं हो ना ना मग डाळ एवढं एक बाजार होत आहे आमचं.
होय, बरोबरच आहे, बरोबर आहे.
काही दवाखान्याला ह्याला त्याला वापरताय पैसे ते?
एक एकदा दवाखाना पण होते सर.
ते उरलं तर शंभर दोनशे असलं तर उरलं तर काय तर अचानक आलं तर दवाखान्याला बी वापरायला लागते.
दवाखाना पण होतोय. हा, दवाखाना पण होतोय सर.
हं, हं, हं,
म्हणजे सगळं पैसे दवाखान्यासाठी काय नाही, आम्ही बाजार आलं तर बाजार करतो.
बाजार करताय.
बाजार, दवाखाना, असं सिलेंडर भरायला वगैरे उपयोग करून घेतो.
सिलेंडर भरायला ह्याला त्याला.
हा.
बरं बरं बरं. अजून काय ताई तुम्हाला? तुम्ही काय करताय? तुम्ही बोला की तुम्ही.
बोला, मराठीमध्ये बोला, तुम्हाला काय वाटते ते बोला मराठीमध्ये. शासनाचे हे पंधराशे रुपये तुम्हाला पुरत्यात की आणि जास्ती पाहिजे काय तुमच्या हाताला गावात?
ಪುರಸ್ತಾವ ಹೆಚ್ಚು ಬೇಕು ಕೇಳಾರ ಹೇಳಿ. ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ
हे पंधराशे रुपये हे पंधराशे पंधराशे रुपये ನಿಮಗೆ ಬೇಕು ಏನ್ ಇದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ಬೇಕು ಏನ್ ನಿಮಗೆ ಊರಾಗ ಕೈ ದಂಧೆ ಬೇಕು, ದಗದ ಬೇಕು, ಯಾವ್ದಾರ ಒಂದು ಕಂಪನಿ ಕಂಪನಿ ತೆಗಿಯೋನು ಹಿಂಗೋ ಅವ್ರದ್ದು ಇದಾಯ್ತು.
हं.
ಅದ ಹೇಳ ಅವ್ರಿಗೆ, ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ರ, ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ರ.
हे हे काय म्हणाले जरा मराठीत मला सांग ताई. हे काय बोलल्यात मराठीत?
काम काम जरा आलं.
तुम्ही सांगा ताई, हे काय बोललात म्हणजे.
हा आपा, या आपा.
हां हां ताई, बोला की तुम्ही, हे काय म्हणतात त्या?
आमचं काय उद्देश आहे, हे पंधराशे रुपये आम्हाला पुरत नाही.
हां.
महिलांना कुठंतरी काम योजना करा असं म्हणतात.
काय करा म्हणतात?
कामासाठी कुठेतरी योजना करा इथंच आमच्या गावात.
हां हां
गावले बोला.
हा.
काम.
हां.
महिलांना काम कामाला काम तरी पाहिजे.
एक महिना आता घरीच जायचं सगळं माणसं आता पावसाळ्यात तर कोणाला.
घरा घरीच बसतात.
बरं बरं बरं. हां, म्हणजे पंधराशे रुपये देण्यापेक्षा जर तुम्हाला काम दिलं, रोजगार दिला घरातल्या घरात किंवा काही भांडवल दिलं तर अ, तुम्हाला असं वाटतं की पंधराशेची गरज नाही आहे, त्याच्यापासून काम करून तुम्ही जास्त पैसे मिळवू शकताय. हं, हं. तुम्हाला मिळत नाहीत म- प- पैसे, काय कारण आहे त्याचं? फॉर्म भरलेला तुम्ही?
दोनदा भरले की हो. दोनदा भरले पहिला.
हा नाही, तुम्ही कन्नड बोला, त्या मराठीत सांगतील.
ह्याला पण कळलं नाही ते कशामुळे आलं नाही ते.
सगळे.
हां हां.
ते त्यांना मिस्टरांना विचारायला पाहिजे असं म्हणते ते.
जरा इकडं बसा, सगळे.
बरं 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 बरं. म्हणजे समजलं नाही त्यांना पण.
हा, समजलं नाही.
हं, हं, हं. ताई, तुम्ही आत्ता आलाय, तुम्हाला पैसे मिळतात?
हा.
काय करताय पैशाचं?
ಏನ್ ಮಾಡ್ತೀರ?
हां
ವೈನಿ, ಹೇಳಿ, ಮರಾಠದಾಗ ಹೇಳ್ರಿ. ನಿಮ್ಗೆ ಪಂದ್ರಾಶೆ ರೂಪಾಯಿ ಸಿಗುವಾಗ ನೀವು ಏನು ಮಾಡ್ತೀರ ಅಂತ ಮರಾಠದಾಗ ಹೇಳ್ರಿ.
बरं, मुलांच्या शिक्षणाला अ, तुम्ही ते वापरताय, चांगली गोष्ट आहे. म्हणजे मुलाचं शिक्षणसुद्धा महत्त्वाचं आहे. अ, त्याचबरोबर आता हे योजना सुरू करताना की बाबा महिलांचे जे आरोग्य आहेत, आजारपण असेल, अ, त्यांचं हे असेल, अ, त्याच्यासाठी सुद्धा ही योजनेचा एक उद्देश होता. मग काय असं त्यातून काही सकस काही ब- खरेदी करून खाताय काय, फळं, सफरचंद किंवा अशा काही गोष्टी?
नाही, तसं काय नाही असं.
हां. का बाजार म्हणजे बाजारमध्ये काय आणतायत ता- भाजीपाला हेच.
पंधराशे म्हणजे जुंधळा आणा, आता रेशन देतात
काय येणार आहे हो सर?
हां.
गहू आणि तांदूळ आणि जुंधळ आणायला नको काय, आमच्या शेत बीत काय नाही, जुंधळ लागते, चटणी मिरच्या घ्यायला
हां.
आमच्या लोकांची शेती पण जास्त नाही.
लागते. आमच्या शेती नाही हो कांबळे लोकांची, राबल्याशिवाय काय नाही आमच्या.
हां, हां, हां. बरं, आता ह्याच्या अगोदर अगोदर जे आहे ना पंधराशे रुपये मिळत नव्हते, तेव्हा मग बाजार कुठून?
तेव्हा बी तसंच किंवा मग राबायचं कुठलं तर काढायचं आहेच की.
असंच की हो राबून करायचं सर.
हां, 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 हां.
होय, माप आम्ही लोकांकडनं घेऊन आणि फेडायचं करतच आला किंवा तिथलं मागं.
मजुरी करणं.
बरं, आता तुम्हाला हे पंधराशेतनं काय नाही भागत किंवा काम पण नाही आहे, तर नेमकं हे ब- गरिबीतून बाहेर येण्यासाठी, बरोबर आहे ना? अ, तर नेमकं काय करावं वाटतंय सरकारनं की तुमच्यासाठी, महिलांच्यासाठी?
हे बिल कमी मारा, सिलेंडर, लाईट बिल, सिलेंडर, लाईट बिल ಇದನ್ನ ಕಮ್ಮಿ ಮಾಡೋಣ.
एकटं एकटं सांगा वाटलं तर. तुम्ही आ- ताई तुम्ही ब- ब- हां हां, बोला की.
मराठीमध्ये बोला ते सगळं.
ಶಿಲತ್ತಿ ಮಾತಾಡ್ಲಾ?
हे जास्त म्हणजे सिलेंडरचं आणि लाईट बिलाचं ते कमी करून द्या ना.
हां, म्हणजे लाईट बिल आणि सिलेंडर कमी करू देत.
ते पैशापेक्षा ते हा हा तेच भरपूर जास्त महिन्या महिन्याला म्हणजे
हां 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 हां.
ಆಟ್ಶೆ ಪ
हा महिना जायला म्हणजे बिल यायला लागले हो सर.
आठशे सत्तर रुपये झालं महिन्याला गॅस संपतोय हो आमचं.
हां हां हां.
आणि
आणि परत
ಲೈಟ್ ಬಿಲ್ ಪಾಚಶೆ
लाईट बिल पाचशे पर्यंत यायला लागले आमचं, चारशे पाचशे हजार
आता सिलेंडर सिलेंडर पण वाढ वाढवलं लागले.
हं, हं.
ते बी वाढते. आणि बघा काम दोन दिवस गेला तर पोटासाठी गेला, ते नसलं तर भरायला बंदच करतात.
बरोबर. हं, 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 हं.
होय,
लाईट बंदच करतात का डायरेक्ट?
लाईट आता अजून करायला खरं,
हं.
दोन महिने तटलं की बंद करतात, लाईट कट
दोन थटलं का नाही येऊन बंद करून जातात.
हं, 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 हं.
करतात.
मग ते पैसे तुम्हाला लाईट बिल भरण्यात आणि गॅस देण्यातच संपून जाणार आहेत हे आलेले पंधरा.
होय, ते सुद्धा पुरत नाही तो सर.
पुरत नाही ते सुद्धा.
नाही नाही.
हं, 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 हं.
ते दोन काम होईतच नाही होते.
होय.
बरं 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 बरं. अ, साठ पासष्ट वर्षाच्या पुढच्या महिलांना मिळतात पैसे? <clears throat>
नाही नाही त्यांना नाही
नाही नाही.
त्यांना मिळालं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
मिळालं तरी पाहिजेच की हो सर त्यांना.
पाहिजे
पा मिळायला पाहिजे त्यांना.
होय, त्यांना पाहिजेच की.
पाहिजे त्यांनी काय राबा राबायला जाणार,
त्यांनी ना पुढचे क-
तेव्हा काय त्यांनी काम वगैरे करणार आहेत माणसं.
आम्ही राबून
हो हो हो.
मजुरीला जायचं नाही त्यांनी.
हा?
बरोबर बरोबर. म्हणजे पासष्ट वर्षाच्या वयस्क महिलांना पैसे मिळाले पाहिजेत आणि त्याच्यापेक्षा जे काम करू शकतात अशा आता ह्या ताईसारख्या आहेत, त्यांना जर नोकऱ्या दिल्या किंवा त्यांना काही उ उद्योग व्यवसाय करायला दिलं तर त्या ते करू शकतात.
होय होय.
बरं. तुम्ही गप्पा आहे दोघीजण, तुमचं काय म्हणणं आहे ते?
ಜರ ಮಾತಾಡಲ್ಲ
हां.
म्हातारला
ಕೈರ್ನ.
त्या आमच्या ताई बचत गटाचे अध्यक्ष आहेत.
म्हातारा बघा
हो ताई, बोला की.
त्यांच्यावरती त्यांच्यावरती प्रेशर आणि दबाव आहे.
हं, हं. नाही असू दे.
ಹಂಗಿರುದಿಲ್ಲ ಗಪ್ರಿ.
तर किती किती बचत गट चालवत आहे?
आमचा एकच बचत गट आहे.
एकच बचत गट आहे ना? बरं, बचत गटातल्या महिलांना काय वाटतंय आता ह्या महिला ज्या बोलतात त्यांना आपण काय वाटतंय नेमकं तुम कारण तुमचा संपर्क जास्त आहे त्यांच्याशी.
हे पैसे देण्यापेक्षा कुठं तरी काम, गावात काम
ಹಾ, ಅದಕ್ಕ ತರಿ
हा ना, मी पण
काढलेलं बरं म्हटलं.
काम काढलेलं बरं.
होय, म्हणजे अं, रोजगार असायला पाहिजे हो.
ಈಗಿಂದ ಈಗ ಮಾತಾಡ.
हां हां हां.
आता कर्नाटकामध्ये कसं रोजगार आहे, हा त्याने महिलांना त्यांनी तिथं काम वगैरे दिले नाहीत, जोडप्यांना कामं दिलेत.
हां हां हां.
पण आमच्याकडे इथं कसं
हां हां हां.
साडेतीनशे रुपये
आहे?
ಪಂಚಾಯತಿ ದಗದ ಅಂತಾರ ಅದು
साडेतीनशे
हे
ಕೊಟ್ರೆ.
मजूर आहे हो,
पेमेंट पण सुद्धा जास्त आहे.
आणि ह्या मजुरीला गेल्याशिवाय गत्यंतर नाही आमच्या बायकांनी.
महाराष्ट्रात पेमेंट सुद्धा जास्त नाही सर.
हां हां हां.
मग हे पंधराशे रुपये कुठं पुरणार आहे? मग त्यापेक्षा काम पण असलेलं बरं.
हं, हं, हं.